रवळनाथ संस्थेनं स्थापनेपासूनच सामाजिक बांधिलकी जपली आहे. समाजातील विविध घटकांना पतपुरवठा करण्याचं काम या संस्थेनं केलंय. समाजाभिमुख कार्यामुळेच रवळनाथनं एक हजार कोटी रुपयांचा व्यवसाय केलाय, असं प्रतिपादन धारवाड विद्यापीठाचे माजी कुलगुरू के बी गुडसी यांनी केलं. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीच्या धारवाड शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीची पंधरावी शाखा धारवाड इथं सुरू होतीये. या शाखेचं उद्घाटन झालं. Dharwad Association of Consulting Civil इंजिनियर्सचे अध्यक्ष सुनील बागेवाडी, रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले, उपाध्यक्षा मीना रिंगणे, धारवाड शाखेचे chairman Shivanand Chougala, C E O D K Maydev यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी कुलगुरू के बी गुडसी यांनी रवळनाथ सोसायटीच्या कामाचं कौतुक केलं. नोकरी करत असताना एम एल चौगुले यांनी मोठी स्वप्न पाहिली आणि रवळनाथ हाऊसिंग फायनान्स रूपानं ती सत्यात उतरवली आहेत. चौगुले यांच्या कुशल नेतृत्वामुळे रवळनाथ संस्थेची प्रगती होतीये. चौगुले यांचं योगदान सहकार क्षेत्रासाठी आदर्श उदाहरण ठरेल, असं गुडसी यांनी नमूद केलं. कोणतंही राजकीय पाठबळ नसताना चौगुले यांनी गरिबांना मदत केल्याचं सुनील बागेवाडी यांनी नमूद केलं. धारवाड शाखा कार्यालयात कोनशिला अनावरण आणि श्री रवळनाथ यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. धारवाड शाखेचे चेअरमन शिवानंद चौगला, शाखा सल्लागार प्राध्यापक बी व्ही नाडगौडा, प्राध्यापक ए जी उगारकर, जगदीश गुडगुर, डॉक्टर शिवानंद अंगडी, प्राचार्य लिंगराज होरकेरी, महांतेश गुंजेटी, शेखा शेट्टर, शाखाधिकारी संतोष पाटील यांच्यासह प्रदीप जैन, अरुंधती गलगली, आर एस निळपणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.